नमस्कार शेतकरी मित्रांनो, Balasaheb Jadkar Farm या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण कस पाचटापासून कंपोस्ट खत कसं बनवायचं याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो. तर याच्यामध्ये बघा, आज आपण हे तीन एकर आपलं ऊसाचं निडवं आहे, म्हणजे तिसरं पीक आहे, तुटून गेलेलं आहे. तर त्याच्याबद्दल मी पाचटाचं व्यवस्थापन कसं करायचं आणि पाचटापासून कंपोस्ट खत कसा बनवायचा हे आज मी तुम्हाला सांगणार. मग शेतकरी मित्रांनो, आपण पाचटाबद्दल थोडीशी तुम्हाला माहिती देतो की पाचट जाळण्याचे दुष्परिणाम काय होतात किंवा तोटे काय होतात. तर शेतकऱ्यांना ऊस गेल्यानंतर बघा, ऊसतोड झाल्यानंतर एक चार दिवसानंतर शेतकरी हा पाचट, ऊसातील पाचट एक कचरा म्हणू किंवा एक अडचण म्हणू, तर अशा उद्देशाने शेतकरी त्या पाचटाकडे बघत असतात आणि ते पाचट पेटवून देत असतात. पाचट पेटवल्यानंतर शेतकरी मित्रांनो एवढा मोठा जबरदस्त तोटा होतो की ते शेतकऱ्यांना समजत नसल्यामुळे ते पेटवून देत असतात. तर तोटे काय होतात बघा, तर ज्यावेळेस आपण पाचट पेटवतो तेव्हा ऊसातील ऊसाला लागणारे जे अन्न घटक असतात ते ऊसाच्या रसामध्ये, पाल्यामध्ये, वाळलेल्या पाल्यामध्ये आणि ओल्या पाल्यामध्ये अशा प्रकारचे जमिनीतील घटक विभाजन होत असतं. आणि तेच घटक जर आपण एक पाचट म्हणून जर आपण ते कुजवलं तर ते परत आपल्या ऊसासाठी किंवा कोण कोणत्याही दुसऱ्या वनस्पतीसाठी किंवा तृणधान्यासाठी म्हणा, ज्वारी, बाजरी, मका करत असाल किंवा सोयाबीन करत असाल तर अशा शेतकऱ्यांना ते परत खत उपलब्ध करून देत असतं, हे पाचट देत असतं. तर पाचट देत असताना तुम्ही पाचट पेटवण्याचे दुष्परिणाम तर होतात बघा, मित्र कीड मरून जाते, जळून जाते, खाक होते. गांडूळ वरच्या लेअरमध्ये असतात तेव्हा गांडूळ सुद्धा मरत असतात, काही अंशी गांडूळ सुद्धा या उष्णतेमुळे शेतीतील मरत असतात. तर गांडूळ मेले, जीवाणू मेले, नंतर जे घटक लागणारे पाच पाचटामध्ये असणारे जे मायक्रोन्युट्रिएंट्स असतील, एन पी के असेल, तो पूर्णपणे नष्ट होतो. त्यावेळेस शेतकऱ्याचं आपण जर कंपोस्ट खत किंवा लेंडी खत किंवा शेणखत घ्यायला गेलो तर किती महागले हे खत तुम्ही बघू शकता, पाहू शकता. तर आपल्याला ते टाकता येत नाही किंवा आपण बघूया नंतर टाकूया, खर्चात वाढ खर्चात वाढ होते, उत्पन्न त्या पटीमध्ये नाही असा विचार करतो शेतकरी. तर मग आपण पाचट पेटवून देऊ नका ना. माझा आग्रहाची विनंती आहे शेतकरी मित्रांनो, पाचट पेटवून देऊ नका, कारण तेच पाचटाचं कंपोस्ट खतामध्ये कसं रूपांतर केलं पाहिजे ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघा गेल्या वर्षी हे गेल्या वर्षीचं बघा पाचट आहे, म्हणजे आपण सुरू लागवडीचं पाचट कुट्टी केलेली होती. नंतर तुम्हाला सांगतो खोडव्याचीही पाचट कुट्टी केलेली होती. हे खोडव्यातील पाचट कुट्टी केलेलं बघा, छोटासा लेअर तयार म्हणजे तयार झालेला आहे सरीला आपल्या. आणि हे दिसतंय हे समोरचं नवीन पाचट आहे. तर बघा आता हे तिसरं पीक म्हणजे निडवं निघलेलं आहे आणि खो लागवडीचा पण आपण पाचट कुट्टी केली, खोडव्याची पण पाचट कुट्टी केली आणि नंतर तिसऱ्या वेळेस निडव्याची म्हणजे निडवा ऊस तुटल्यानंतर तिसरं पीक तुटल्यानंतर सुद्धा ऊसाचा आपण पाचटकुट्टी मारणार आहे. ते आज मशीन आलेलं आहे, मी ते दाखवणार आहे तुम्हाला की पाचटाचे कसे तुकडे होतात किंवा मलचरण पद्धतीने आपण पाचटकुट्टी केल्यानंतर काय फायदा होतो. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कुणीही कोण थोडाही व्हिडिओ स्किप करू नका, कारण तुम्हाला जी मिळणारी माहिती आहे ती ओरिजिनल आणि टोटली अनुभवी प्रॅक्टिकली मी तुम्हाला पूर्णपणे माहिती देणार आहे मित्रांनो. तर चला तर मग आपण या मलचरण यंत्राच्या सहाय्याने पाचटकुटी कशी होते आणि त्याचं विभाजन कसं केलं पाहिजे की विल्हेवाट कशी लावली पाहिजे पाचटा. समोर बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं पाचटकुटी माणिकराज ट्रेडिंग कंपनी अकलूज यांच्या यांचा ट्रॅक्टर आहे आणि ऐंशी एच पीचा त्या पॉवरफुल ट्रॅक्टर असल्यामुळे अशा पद्धतीने बघा लहान लहान पाचटाचे तुकडे करायचं काम चालू आहे, पाचटकुटी मारायचं. तर बघा पाचटकुटी अशा पद्धतीने चालू आहे. तर मलचरण यंत्र म्हणतात त्याला. मलचरण यंत्र काय करतं तर पाचटाचे छोटे छोटे तुकडे करतं आणि त्याच्यातून ते ऊसाचे जे बुडके आहेत ते ऊसाचे बुडके पूर्णपणे वरून पूर्णपणे निर्जीव बनवतं. म्हणजे जमिनीतून येणारे डोळे, ऊसाचे डोळे फक्त सशक्त असे जोमदार पद्धतीने उगवले जातात बघा मित्रांनो. तर ते मी दाखवतो तुम्हाला की याच्यामध्ये कशा पद्धतीने बघा बुडके छाटले जातात किंवा बुडक्यांचे छोटे छोटे तुकडे कसे केले जातात किंवा निर्जीव बुडका कसा बनतो वरचा. तर अशा पद्धतीने बघा मी तुम्हाला उकरून दाखवतो. बघा आता हा समोर समोर बुडके आहेत बघा अशा पद्धतीचे. तर ते वाड्याचे बुडके आहेत बघा, वरून छाटणी मारलेले बघा अशा पद्धतीनं पूर्ण निर्जीव अशा पद्धतीनं बनवलं जातं. आणि इतके छोटे तुकडे होतात त्या पाचटाचे की पाहिजे तेवढे आपल्या शेतकऱ्यांना खत बनवलं जातंय बघा ह्याच्यातून. आता तुम्ही म्हणसाल की पाचट कुटी मारण्याचे फायदे काय होतात, तर फायदे बघा मित्रांनो, ह्याच्यामध्ये शेतीमध्ये तण उगवत नाही, उगवतोय पण आच्छादन असल्यामुळे कमी प्रमाणात म्हणजे सत्तर टक्के तण उगवतच नाही असं म्हटलं तरी चालेल. आणि नंतरचा फायदा म्हणजे जमिनीमध्ये ओलावा टिकून राहतो.
आणि नंतरचा फायदा तुम्हाला म्हणलं तर एकदम म्हणजे असं की काळे जैव आपण म्हणतो ना सेंद्रिय कर्ब. आता कर्ब काही लोकांना कर्ब ही काही जुन्या शेतकऱ्यांना व्याख्याच माहीत नाही. कर्ब कर्ब म्हणजे जमिनीचा आत्मा आहे, पिकाचा आत्मा आहे आपल्या वनस्पतीचा. तर ते पाचटापासून भरपूर प्रमाणात आपल्या शेतीला मिळते. नत्र, स्फुरद आणि पालाश या तिन्ही घटकांचा समावेश असतो पाचटामध्ये. तर बघा समोरून अशा पद्धतीचे छोटे छोटे तुकडे होत आहेत बघा, मशीन चालू आहे पूर्णपणे. तर ला पाण्याची बचत होते. आपल्याला ज्यावेळेस पंधरा दिवसाला एक पाळी पाण्याची द्यावी लागते त्यावेळेस इथं तीन आठवडे म्हणजे एकवीस दिवसानंतर पाणी दिलं तरी चालतं. म्हणजे पाण्याची बाष्पीभवनाचा वेग कमी केला जातो. हा एक महत्त्वाचा फायदा होतो. कारण कसं आहे की उन्हाळ्यामध्ये विजेची बचत होते. आता वीज कंपल्सरी उन्हाळ्यामध्ये आपल्याला तुटवडा भेटतो बघा विजेचा, पाहिजे त्या प्रमाणात आपल्याला उच्च दाबाची वीज भेटत नाही. अशा वेळेस काही विद्युत मोटारीचे प्रॉब्लेम्स निर्माण होतात. काही ठिकाणी तर डीपीचा प्रॉब्लेम म्हणजे ट्रान्सफॉर्मरचा प्रॉब्लेम होतो. अशा वेळेस आपलं पीक जर असं ओपन असेल किंवा आच्छादन नसेल तर लगेच पाण्याला येतं आणि भरपूर उष्णता असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये ते पीक पूर्णपणे आपले जळण्याची पण शक्यता असते. तर मित्रांनो, पाचट कुटी ठेवण्याचे एवढे फायदे आहेत की अमाप फायदे आहेत. तर सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी पाचट पेटवून न देता पाचटाचे व्यवस्थित कुट्टी मारून पाचट कुट्टी करून की जेणेकरून आपल्याला होणारा इतर खर्च जे आहे ते कमी होतील आणि उत्पादनात निश्चितच तुमच्या मित्रांनो वाढ होईल. आपण ऊसाची तीन पिके घेतलेली आहेत मित्रांनो आणि तिन्ही टायमिंगचं पाचट आपण कुट्टी केलेलं आहे. तर माझा जो सल्ला आहे तर बऱ्याच शेतकऱ्यांना आवडण्यासारखा सल्ला आहे आणि प्रॅक्टिकली सल्ला दिलेला आहे मित्रांनो. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.